रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोटजात उपजात म्हणून असणारा मराठा एकच निकष आहेत ना. तो शेती करतो, ह्यो पण शेती करतो, कशावर आधारित दिलंय, काय निकष लावले ते आम्हाला सांगा, आम्ही ते द्यायला तयार आहेत. परंपरेनुसार लग्नाच्या सोयरीके जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली, पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सगळे सोयरे म्हणजे त्याचा आणि याचा व्यवसाय एकच आहे, त्याची पोटजात उपजात तत्सम म्हणून याला सुद्धा आत घेण्यात यावं अशी ती व्याख्या केलेली. त्याच वेळेस सगळे सोयरे म्हणजे काहीच अर्थ वेगळाच काढीत येत की आईला जाताच येत नाही, आईचे नातेवाईकच घेत, म्हणजे बुद्धिभेद करायचा. आम्ही दिलेली, आम्हाला डोकं आहे म्हणून आम्ही ती दिलेली आहे, मी एकट्याने दिलेली नाही. त्यावेळेस तिथं महाराष्ट्रातले अभ्यासक होते. असं माहिती बरं झालं, तुम्ही लय महत्त्वाचाच प्रश्न विचारला, माहिती असली पाहिजे राज्याला सुद्धा. तिथं महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक होते, तिथं सगळे हायकोर्टातले वकील होते, कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे पण अभ्यासक होते, सगळे बरेचसे समन्वयक सुद्धा होते. तिथं ज्याला ज्यांनी पूर्ण हयात आरक्षणात घातली असे सगळे लोक होते. सगळ्यांनी वाचलं ते ठेवायचंय का सगळ्या सोयरीच्या अधिसूचना कसं आहे काय, जेव्हा सगळे ओके म्हणले तेव्हा पाठ तीन साडेतीनला हो म्हणलेलं झालं. नसतं अकरा वाजल्यापासून पाठ चार वाजेपर्यंत खलबत सुरू होते. त्यामुळे सगळ्या सोयरीची पण अधिसूचना काढले तिची पण अंमलबजावणी घेणार आहेत, हे सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवायचं. मराठा आणि कुणबी एक हे पण घेणार, गॅजेट सुद्धा घेणार, मराठवाड्याच्या हैदराबाद गॅजेट सहित पुराचं पुरं घेणार. यावेळेस मी मुंबई सोडणार नाही, मराठ्यांनी सुद्धा सोडायचे नाही. फक्त मराठ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, वेळ ओळखत चला, संकट ओळखत चला, कधी एकत्र यायचं याचे संकेत समाजाला कळाले पाहिजे. आणि तुम्हाला संकेत देतोय, हीच योग्य वेळ आहे आता मराठ्यांनी मुंबईत एकोणतीस ऑगस्टला एकजूट दाखवायची आणि गोरगरीब मराठ्यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायची. मराठा हरवून देऊ नका. शेतकरी मराठा, व्यावसायिक मराठा, डॉक्टर, मास्तर, वकील, छोट्या मोठ्या टपऱ्यावले, हॉटेलवाले, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, एस टी ड्रायव्हर, कंडक्टर, माथाडी कामगार, डब्यावाले, अख्खेच मुंबईकडे एक दोन तीन दिवस काम बंद ठेवा. मुंबईकडे फक्त एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला दहा वाजता आम्ही बसलो का आशीर्वाद द्या, तुम्ही वापस आरक्षण आणायची जबाबदारी आपली. आणि दिलेला शब्द मराठ्यांनो प्रत्येक वेळेस मी पूर्ण केलेला आहे तुमच्या लेकराच्या बाळासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी जगतो. तुम्हाला सांगितलं होतं ओबीसी आरक्षणात घालीन, अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात घातलेत. आणि आता तुम्हाला शब्द आहे शंभर टक्के राज्यातल्या मराठी आरक्षणात घालणार, फक्त तुम्ही सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं.
अ, ओ- भाज- भारतीय जनता पार्टीची वोट बँक जी आहे ती ओबीसी आहे. देवेंद्र फडणवीस आता ओबीसीमधून मराठ्याला सरसकट आरक्षण देतील का? आणि दुसरा प्रश्न असा आहे, मुस्लिम आरक्षणासंदर्भात आपलं काय मत आहे?
त्यांनी दिलं नसतं ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं, पण मराठेच ओबीसी देत. अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे. आमचं हैदराबादचं गॅझेटियर आहे, कसं काय देणार नाही? त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही. दीड दोन वर्ष वेळ दिला, एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होतात, पूर्ण वेळ दिला आम्ही. कुठंही सरकारचं वेठीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही. त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा, त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा. दोन वर्ष दिला, आता एक घंटा सुद्धा देत नसतो. एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही, मंत्री येऊ नाही तिकडे, संत्री येऊ नाही तर फंत्री येऊ, पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक जे आर काढावा, गॅजेट लागू करावं, मोकळं व्हावं, आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन. मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये.
या सरकारमध्ये सर्वात जास्त संख्या जी आहे ती मराठा समाजाची आहे, लोकप्रतिनिधी जास्त आहेत मराठा समाजातील, पण ते का आवाज उठवत नाहीत, समाजाबरोबर का येत नाहीत?
तीच तर अडचण आहे ना आमची, तिथंच मुळे आधी मी नेमकं आता ते येत नाहीत काय करावं, तेच प्रॉब्लेम आहे. आता ते येत नाहीत त्याला आम्ही काय करावं? पण आता आम्ही सिद्ध केलंय ना, गोरगरिबांची ओबीसी आमच्या शंभर शंभर दीडशे दीडशे वर्षाच्या नोंदी निघते, टक्के आणि टुक्के नाही, ओबीसीतच पाहिजे ना, आम्ही ओबीसीतच आहे. आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सरसकट मराठा मराठवाड्यातला ओबीसी आरक्षण आहे. सातारा संस्थांचं गॅजेट आहे, राजेश्री शाहू महाराजांच्या राजांचं गॅजेट आहे, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. हे झाले दोन भाग. बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटियरमुळं नाशिकपासूनचा, मुंबईपासूनचा, अर्ध्या पुण्यापासूनचा खानदेशापर्यंत, आता ते भाग तुटला काही वापीचा सिल्वाशाचा, नाही तिथपर्यंत तो परगणा होता, सगळे बसते. आणि आमचं चौथं म्हणणं आहे, आम्हाला त्यावेळेस सरकारने सांगितलं होतं, ज्यावेळेस शिष्टमंडळ आलं होतं दहा बारा मंत्र्याचं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझी मागणी होती मराठा आणि कुणबी एकच अध्यादेश काढा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आधार लागतो. आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे सरकारला कायदा पारित करण्यासाठी. त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे ही जी आर पण घेणार, सगळ्या स्वरीची अंमलबजावणी पण घेणार आणि तीनही गॅजेटियर घेणार. सगळ्या केसेस पण मागं झालेल्या पाहिजेत सरसकट. आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाचा त्यांच्या नोकरीचा आणि आर्थिक सहकार्याचा विषय राहिलेला आहे. जे आठ नऊ मागण्या आहेत ना त्या सरकारच्या पाठ झाल्यात, त्यामुळे सांगून सांगून मी बी कदरून गेलोय. आता हे शेवटच आहे, आरपारची अंतिम लढाई आहे. मराठा बांधवांना सांगतो, अंतिम आरपारची लढाई, इतकं रेकॉर्ड ब्रेक ही मुंबईची रॅली होणार आहे. आता होतो ना भविष्य त्याचा मराठ्यांचा विजय होणार आहे, याचे साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष मुंबईत येऊन जे वाहन असेल ते सुरू करा. आता नवीनच पोरांनी स्कीम काढली, माझ्या कानावर येते मला माहीत नाही, एका तालुक्यातून पन्नास हजार गाड्या काढायच्या. आता मला माहीत नाही, पण आता जे कानावर येत आहे ते शक्यतो मराठ्याचं खोटं पण येत नाही कधी. मराठ्याचे पोरं करते एकदा तरार लागल्यावर, कारण कसल्याही मतदारसंघात गेलं लाख दीड लाख मराठ्यांची लोकसंख्या, लाख बरंच धरा, त्यातल्या अर्ध्या चला ऐंशी नव्वद हजार धरा, अर्ध्या जरी धरलं तरी पन्नास हजार मराठ्याजवळ सहज गाड्या. आपण आपली मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला निघायचं. ही मोहीम चांगली आहे. फक्त पुन्हा एक सांगतो, गुंतून पडू नका. सणवार येत, एक पोळी खाताल, भजे खाताल, सण पुन्हा येईन, पुन्हा करता येईल, पण नोकरी शिक्षण जर एकदा गेलं ना, आरक्षण जर गेलं ना, तर उभ्या आयुष्याचं लेकरा बाळाचं वाटोळं होणार आहे. त्याच्यामुळं सणवार उत्सव करा, पण कमी प्रमाणात करा. आणि आपण सगळे मुंबईकडे चला. तीन चार दिवस गेल्यामुळं समाजाचं कल्याण होणार आहे. तुम्ही सगळेचे सगळे चला. शेवटचे फायदा नाही, धेडानं जाऊ दे ना एकदा, काय होते, घुसा सगळेच मुंबईत, येताना आरक्षण घेऊन येऊ.
दादा, त्याला त्याला जोडूनच प्रश्न आहे. मग मागच्या वेळी जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आपल्याला ठाण्यामध्ये जो जी आर दिला, अ, त्या जी आरात तरतूद होती. मग आता तो जी आर वेगळा आहे का आणि आता आपली मागणी जी आहे ती वेगळी आहे का? काय नेमकं थोडं त्याच्यातलं कसं अ, हे आहे?
दादा काय असतं, पहिल्यापासूनच आमची मागणी होती मराठा आणि कुणबी एक आणि सगळे सोयरे पण, आणि नुसते मराठीचे घेतलेले नाहीत तर त्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या ओबीसीच्या कायद्यानुसार घेतलेले सगळ्यांचे, जे ओबीसी आरक्षणाला मान्य आहेत. नुसते मराठ्यांचे घेतले असते तर सगळे बाहेर फेकले गेले असते. मग ते विशेष मागास वर्ग असो, मागास वर्ग असो, मागास प्रवर्ग असो, त्याच्यात बसणारे सगळे सत्तावीस टक्के ते बत्तीस टक्के आरक्षणात बसणारे सगळ्यांचे सगळे सोयरे. का का घ्यायचे ते सोयरे असे घेता येत नाहीत, तर काय घ्यायचे की त्यांचा आणि यांचा व्यवसाय एक आहे, पोटजाती ही उपजाती. उदाहरणार्थ म्हणून सांगतो, कुणबीचे नोंद निघाली आणि त्याच्या सोयरीची निघाली नाही, त्याचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, त्यांचे परंपरागत असणारे सणवार पण सारखेच आहेत, व्यवसाय पण सारखेच आहेत. मग निकष काय ओबीसी आरक्षणात जाण्याचा, तर ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोटजात उपजात म्हणून असणारा मराठा एकच निकष आहेत ना. तो शेती करतो, ह्यो पण शेती करतो, कशावर आधारित दिलंय, काय निकष लावले ते आम्हाला सांगा, आम्ही ते द्यायला तयार आहेत. परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिके जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली, पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सगळे सोयरे बांधवाच्या माध्यमातून सांगतो, हे आम्ही त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत. कोणाला सांगितलंय पण आम्ही मुंबईला गेल्यावरती इकडंच गावात ह्यांना आला नाही, ते नगरसेवक असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, एकही माणूस सोडला जाणार नाही हे सांगायचा. आणि कोणाला जर सांगण्यात नाही आलं तर या धाराशिवच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार, खासदार, मंत्री, नगराध्यक्ष, सभापती, महापौर, नगरसेवक, सरपंच, माजी सरपंच, सदस्य ग्रामपंचायतचे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळ्यांना आवाहन करून सांगतो, आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणाऱ्या आरक्षणामुळं तुम्ही सगळेचे सगळे मुंबईला या, नाही आल्यावर त्याच्यावर नंतर बघू.
लोकसभेमध्ये आपला इम्पॅक्ट दिसून आला, परंतु विधानसभेमध्ये इम्पॅक्ट दिसला नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, काय सांगाल?
अरे मी विधानसभेला नव्हतोच दादा.
नाही, तुम्ही नव्हता, पण समाज कोणा कुठल्या बाजूला कुठल्या दिशेने झुकणार असं?
काय असतं, ज्यावेळेस आपण मैदानात नाही, समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी दिली, त्यांना जे वाटतं त्यांनी केलं. लोकसभेला मैदानात होतो, करून दाखवलं. मी थोडा वेगळ्या पद्धतीचा माणूस आहे. मी एखादं बोललो की ते करतो, मी खोटं नाही बोलत. आता मुंबईत सांगितलं तुम्हाला पहिल्यापेक्षा पाच पट राहील, पाच पट जर पब्लिक पहिल्यापेक्षा दिसली नाही तर आपलं तोंडावर नाव बी नाही घ्यायचं. तसंच विधानसभेला आपण नव्हतोच. बघूयात ना आता पुढच्या निर्णयाचा आत्ता नाही सांगू शकत जे तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यावर, पण आमच्यात नसणारा तो आमचा नाही, ह्यो मात्र संदेश येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के.
चला
एकोणतीस तारखेच्या मोर्चाची तुम्ही तारीख बऱ्याच दिवसापूर्वी जाहीर केली आहे.
बालाजीराव.
आतापर्यंत सरकारकडनं कोणी संपर्क साधला यावेळेस किंवा काही बोलणं कुणाशी होत आहे?
नाही, संपर्क साधला नाही आणि मी त्याचा विचार पण कधी करत पण नाही. मी आंदोलन करताना उपोषणाला जरी बसलो, आपल्याकडं कोण येईल या दृष्टिकोन ठेवून मी कधीच आंदोलन करत नाही. तसं करणारा माणूस कधी यशस्वी होत नाही. जो दुसऱ्यावर अवलंबून असतो येते, मी तसं करत नाही. मला माझ्यावर आत्मविश्वास आहे, मी झुंजणार आणि समोरच्याला हरिणार सुद्धा, ही मला आत्मविश्वास असतो. माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की माझा समाज सगळ्याला झुकवितो. त्याच्यामुळं आम्ही यायची वाट नाही बघत, आम्ही वाट बघतोय आता सत्तावीस ऑगस्टची आंतरवालीतून मुंबईकडे निघण्याची, आणि आम्ही निघतोय. ते येतील नाही येतील मला माहीत नाही, पण ह्यावेळेस मराठ्यांच्या पदरात आरक्षण असणार आणि गुलाल मात्र ओबीसी आरक्षणातून मराठ्याच्या डोक्यावर पडलेला दिसणार.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार आहेत, त्यासाठी कुठेतरी ओबीसीचं आरक्षण जे आहे कायम ठेवण्यात आलेलं आहे. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाचा वाटा सरकारनं त्याच्यासाठी दिलेला आहे. काय नेमकं आपण कसं पाहता याच्याकडे?
आता काय असतं, आता न्यायदेवतेपुढं आपण काय बोलणार?
निवडणूक आता होण्याची
न्यायदेवतेच्या निर्णयाला आपण सगळ्यांनी मान्य करायचं असतं आणि तीच लोकशाहीचा रूल आहे, आपण ते फॉलो करणं गरजेचं आहे. आणि त्यात काय आता ओबीसी तर ओबीसी, त्याला काय आता आता आम्ही कोण आहेत मग ओबीसीचे जण, हो चांगलं आहे ना.
नाही, तत्कालीन.
किती टक्के किती फायदा होईल तुम्हाला? आता मराठा देखील मराठा समाज देखील कुणबीमध्ये मोठ्या प्रमाणात गेलेला आहे, आपण आंदोलन देखील केलं, ओबीसीमध्ये गेलेला आहे, कसा फायदा होतो?
आता व्हायच्या अगोदर कसं सांगता येईल, झाल्यावर सांगणार तुम्हाला आकडा इतके इतके झाल्यावर, आणि ते दिसतंय बी, मीडियाच्या बांधवात दिसतं, सोशल मीडियावरती दिसतं.
हम्म. हम्म.
पण एक सांगतो, आरक्षण मिळाल्यापासून माझ्या समाजाच्या लेकराचं खूप कल्याण व्हायला लागलं. नोकऱ्यात आणि शिक्षणात भरपूर पोरं चालले, ते मात्र मला समाधान आहे. अठ्ठावन्न लाख नोंदीत सव्वा तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले. राहिलेले ह्या एकोणतीस ऑगस्टच्या झटक्यात एका रट्ट्यातच घालणार आहे, एक बी होत नाही.